रामकृष्ण हरी जे हरी. सगळ्या मित्रांना, ताईंना, दादांना, वारीच्या सगळ्यांना हार्दिक शुभेच्छा.
शुभेच्छा
आ, कोण आलंय? शंकर भगवान. शंकर भगवान आले की आम्हाला टेन्शन, हा आम्हाला टेन्शन काही राहत नाही.
आमचे मामा साहेब.
आता आम्ही सध्या आलोय कुठं? भैरोबा नाल्यावरती. आता तिथला तुम्हाला सगळा मुलाखतीचा थोडा थोडा व्हिडिओ काढ टाकतो, सगळ्यांनी बघायचा आहे का नाही, सोडायचा नाही. आणि मामाला लाईक करायचं, फक्त एक लाईक करायचं वारीसाठी.
सोडायचा नाही, लाईक कराय, एक लाईक करायचा आणि एक रुपये सोडायचा, बस, जास्त नाही काय करायचं.
हा बस, ओके. हा माऊली, तुमचं गाव?
हा, जय किरण. गंगाखेड एकाच गावचे, एकाच ग्रुप एकाच.
तुम्ही एकाच ह्याचा ग्रुप आहे का सगळा टोटल? बरं असू द्या, चला.
जनाबाईच्या गावचे ते, जनाबाईच्या गावचे.
हा अच्छा अच्छा. ताई तुमची किती वारी? पहिलीच. अरे वा वा. आणि पहिल्या वारीला तुम्हाला कोणी आणलं?
भावाने आणलं माझ्या.
भाव आहेत का? अरे वा वा वा. बघा, भाव आणि बहीण आणि ही नातं कोणाला समजणार नाही. आणि वारी म्हणजे त्यांनाच कळलं आणि त्यांनी म्हणजे ज्ञानेश्वर.
मुक्ताबाईंनी ज्ञानेश्वरांना घडवलं.
अरे वा, म्हणजे मला तसं नाव टाकायला मग युट्यूबला मुक्ताबाई ज्ञानेश्वर एका पालखीमध्ये आले. चला असू द्या सगळ्यांना जे हरी. भूक लागली काय लईच? आज एकादश नाही काय आल्या का? एकादशीच आहे गेला का? बर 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 बर. काय होतंय, वातावरण गार असल्यामुळे जरा भूक लागती ना, आहे का नाही? होय माऊली, तुम्हाला
चार वाजता उठलं की मग भूक लागणारच ना.
चार वाजता उठल्यावर भूक लागती का?
मग चालून चालून चालून.
चालू चालू. माऊली तुमचं कसं काय मग?
एकदम बरं आहे लई.
चार वाजता उठल्यावर भूक लागते का नक्की?
मग देव देतो ना पोटभर, घरी नाही मिळत एवढं इकडं वाटायला मिळत.
देतो ना. त्या आजी कोण आहे तुमच्या शेजारी बसलेल्या?
भाऊजाई आहे.
भावजय.
हा, पाचवी वारी बर का या भाऊजाईची.
अरे लय जीव लावताय मग तर. होय, लय जीव लावताय त्यांना तुम्ही तर.
हा, तिनं मला बळच आणलं.
अच्छा अच्छा अच्छा.
माऊलीचा सोहळा पाहिला चला म्हणे, डोळ्यात निवले पण
ब बर बर बर. असू द्या की,
असा सुख सोहळा कुठंच नाही पाहायला मिळणार.
असू द्या असू द्या. पाठीमागच्या माऊली लय बघत आहेत टाका टाका.
हा, नाही नाही, सासू आहे, भाऊ आहे, एवढे मा ही काय सासू आहे.
कुठं आहे सासू? हे सासू आणि हे भाव आणि हे
हा, काय जावई आहे, भाऊ आहे, हे भाऊ आहे.
दोघं भाऊ. अच्छा अच्छा. उलट आनंदाची वारी चांगली व्हावा तुमची.
हा, आनंदाची वारी एकदम.
हा
बाबा, हा आमचा एवढा ग्रुपच आहे.
अच्छा, ग्रुपच आहे व्हायचा का?
आप्पा येले आमचे.
माऊली तुम्ही नाही पुढं बसलाय त्यांना सोडून माग.
नाही नाही नाही, ग्रुप नाच ग्रुप नाच ग्रुपच आहे आमचा सगळा.
अच्छा अच्छा अच्छा. ग्रुपच आहे का?
ग्रुप आहे.
बर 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 बर. मग का किती वारी तुमची?
एकदम व्यवस्थित.
वारी
वारी पंढरपूर वारी, ही तिसरी वारी आहे.
किती वारी? तीस तिसरी वारी. बर बर, असू द्या. कसं काय मग वारीत काय वाटतंय, अनुभव काय येतोय वारीत?
आनंद वाटतो, आनंद वाटतो,
वारीत एकदम भारी वाटतं.
काय
सहावी
आनंद आनंद
येतो अनुभव वारीत?
सहावी वारी माईवाली.
चांगली.
हा सहावी.
थकत थकत नाही, काही नाही, प व्यवस्थित खाणं पिणं व्यवस्थित चालत.
अच्छा अच्छा.
हा, पाऊस पाणी असू काही असू, आम्हाला काहीच वाटत नाही, थकल्यासारखं वाटत नाही अजिबात.
हा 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 बर,
हा, आम्ही देवाच्या याच्यावर मस्त चालतो, पांडुरंगाच्या यानी.
ओके.
हा, पांडुरंगाच्या कृपेने व्यवस्थित चालतो असं.
टकाटक मध्ये. हा बाबा, तुम्हाला चालणं होतं का?
होत गाडीत बसत नाही ना?
नाही नाही.
हा, म्हणजे अजून तर नाही बसला, म्हणजे आता शिकता सुरुवात आहे.
हा, सुरुवात आहे. नाही नाही, बसायचं नाही, बस पायीच चालत
हा, पण तरी बी काय अडचण आल्यावर बसत जावा गाडीमध्ये, आहे का नाही? तुमची किती वारी माऊली? चौथी. चौथी वारी. बरं, असू द्या.
नाही हो.
ऐंशी वय?
नाही हो. हे जुनं काय ऐकू.
मला काय दिसा नाही तसं ऐंशी वय. बरं, असू द्या. माऊली तुम्हीच राहिला शेवट आता.
आपली चौथी.
चौथी वारी. बर बर. चार वर्षात काय अनुभव आलाय तुम्हाला?
एकदम भारी, काही वाटत नाही, काही नाही.
आनंद आहे. ओके, चला, असू द्या. काय नाही अडचण, झोपा झोपा. हा, तुमचं गाव?
आमचं गाव गंगाखेड.
गंगाखेड का? किती लोक आलाय तुमच्या दिंडीमध्ये?
हा, आमच्या दिंडीत का पाचशे.
हा, पाचशे लोक आहेत का?
हा हा, मोठी दिंडी.
अरे वा, भरपूर मोठी दिंडी या. महाराजांचं काय नाव आहे तुमच्या?
आमच्या महाराज क्षीरसागर महाराज उखळकर.
अच्छा अच्छा.
हा, माऊलीच्या रथामागे पाच नंबर.
र माऊलीच्या रथामागं पाच नंबर.
पाच नंबर. हा
अच्छा अच्छा. मग आपल्या अजून दोनदा गाठ पडणार आहे, शंभर टक्के पडणार आहे.
हा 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 हा. जय हरी.
जय हरी, जय हरी. माऊली तुमचं कसं काय?
जय हरी माऊली. आमच्या नंबर मध्ये आठशे माणसं आहेत.
तुम
आम्ही उकळ दोघी सोबतच आहेत.
अच्छा अच्छा, बर बर.
आमचं गाव बारामती.
बारामतीचे तुम्ही तर आमच्या जवळच आला मग.
कुठला आहे तुम्ही?
आम्ही बारामतीचेच आहे, भवानीनगरचे.
भवानगरचा होय.
हा
आम्ही तिथलंच आहे.
माऊली तुम्ही लय शांत आहे, काय भानगड आहे?
माऊली बोलत बोला की. शांत आहे.
कर्मा नाही काय? कर्मा नाही
करमाले का म्हण?
करमतय
चांगल्या वारी म्हणा, पहिली वारी.
म्हणजे जोडीने आलाय का?
जोडीने आले दोन्ही.
त्यामुळं त्यांना कर्मा नाही. लोकांना या जोडीने आल्यावर करमतो आणि तुम्हाला कर्मा नाही. असू द्या. काय म्हणता माऊली मग?
आम्ही बहिणी बहिणी आहोत.
बहिणी बहिणीची जोड आहे का तुमची? अरे वा, छान आहे की. तुमचं कसं काय मग?
बरं आहे, आनंदात आहे.
आनंदात आहे का? किती वारी तुमची? तिसरी का? बर बर. कोणत्या पालखीत आहे आता?
तुकाराम.
म्हणजे पा बाहेर ना का तुमची पालखी आहे दिंडी? किती पाठीमागं का पुढं?
रथाच्या मोरी आठ नंबर आहे.
आठ नंबरची, आठ नंबर.
वारे सारखा आनंद घ्यायला लागतो. आई आलाच पाहिजे प्रत्येकाला, सगळ्याला.
अच्छा अच्छा अच्छा, बर बर, असू द्या. रामकृष्ण हरी सगळ्यांना जय हरी. काय म्हणता आजी, दमले काय?
हा, थांबले बाबा, चलून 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 थांबला बाबा.
आ चलून सकाळी किती वाजता निघाला होता?
सकाळी निघाला,
आ
सकाळी निघाला चार वाजले.
चारला पाठ. अरे वा, छान की. तुमचं गाव कुठलं माऊली?
गाव तुळजापूर.
तुळजापूरवरून आले. अरे वा, किती लोक आहेत?
आमची वय बावीस.
बावीस लोक आले. वा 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 वा. तुम्ही तुळजापूर?
तुळजापूर.
तुळजापूर. अरे वा. माऊली कस काय मग?
बरं आहे.
बरं आहे का? लय निवांत पद्धतशीर बसले. कसं थोडा आराम घेतल्या बी जरा जीवाला बरं वाटतं.
माऊलीची पालखी येते ना आता इथं.
माऊलीची पालखी. अच्छा अच्छा, दर्शन घ्यायचंय म्हणायचं तुमचं. दर्शन दर्शन. अरे वा, चला असू द्या. आता ही दर्शनाला काय लोक आलेली इथं आणि काय बाय माऊलीच्या पालखीमध्ये जाणार पण आहेत. तर तुम्हाला जाऊ तुम्ही.
बोला माऊली.
जय हरी.
जय हरी.
कुठलं गाव आहे माऊली?
धाराशिव, उस्मानाबाद.
धाराशिव उस्मानाबाद. अरे वा, तुमची दिंडी दिसती या.
हो, दिंडी आमची.
म्हणजे कुठल्या ह्याच्यात आहे माऊलीच्या का तुकाराम महाराजाच्या पाठीमागं का पुढे?
तुकाराम तुकाराम महाराज रथाच्या पुढं.
किती नंबर?
पाच नंबर.
पाच नंबर. किती लोक आहेत तरी अंदाज तुमच्या दिंडीमध्ये?
चारशे आहेत.
चारशे आहेत का? अरे वा, भारी वाटतंय सगळ्यांना बघून, मस्त वाटलं सकाळ सकाळ, छान वाटलं. चला असू द्या. कस काय, भारी का नाही? एकदम मस्त, छान छान छान. आजचा मुक्काम कुठे आहे माऊली तुमचा? उरुळी कांचन. अच्छा अच्छा, उरुळी कांचनला.
लोणी पाळभर.
लोणीला आहे का? बर बर बर. रात्रीचा मुक्काम कुठं होता तुमचा?
रात्रीचा मुक्काम डोले पाटला शाळेत होता.
शाळेत होता का? बर बर बर, चला असू द्या. ओके, सगळ्यांना जय हरी जय हरी जय हरी.
तुम्ही कुठला? जय हरी माऊली. जय हरी. तुमचं गाव कुठलं माऊली?
आम्ही बारामतीचे.
बारामतीचे का?
अच्छा, हा हा, बारामतीला जाते ना तुकाराम महाराज, पण आम्ही माऊलीच्या पालखीत असतो.
मुक्काम आहे आमचा बारामतीला, गुणवडीला.
हा, कारण आमच्या गावातनं पालख्या जाणार आता आम्ही नसतो, आम्ही बाहेर नसतो.
चालतंय चालतंय.
<laughs> हा, कुलवाडीला.
आमचा गुणवडीला मुक्काम आहे, गुणवडीला मुक्काम आहे.
अच्छा अच्छा, बर बर बर. तुम्ही का उभा राहिलाय?
बसू का खाली?
नाही नाही, दमले नाही काय? बाकीचे सगळे दमलेत मग म्हणलं. <laughs> म्हणजे प्रवास झालेला दिसत नाही तुमचा.
नाही, आता तर उठलोय.
नक्की का? किती वारी तुमची?
दहावी आहे.
सहावी का? बर बर.
दहावी.
नववी का? बर बर, असू द्या. महाराजांचं नाव तरी सांगा मग.
खडके, बया खडके.
अनिल पाटील बाबळगावकर.
तुकाराम महाराजाचं काय करायचं?
सांगा तुम्ही माऊली, जाऊ द्या, असू द्या.
अनिल पाटील.
थांबा थांबा, परत सांगा. हा,
अनिल महाराज पाटील बाबळगावकर, बार्शी तालुका.
बाबळगावकर. अच्छा अच्छा, हा, अच्छा अच्छा. असं कसं असतं, थोडं शिकायचं, शिकल्याशिवाय फायदा नाही. नाही महाराज आहेत का?
भैया, भैयाजी महाराज.
अरे वा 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 वा, महाराज तर पळाच्यातच. मग माऊली किती वारी तुमची?
दुसरी.
दुसरी. गाव?
आमचं गाव पारेवाडी.
पारेवाडी, वाशिंब. अरे वा वा वा, किती लोक आलाय तुम्ही?
आम्ही आम्ही गावातले सहा जण आहे.
म्हणजे दिंडीत का बाहेरून?
दिंडीत आहे.
दिंडीत मध्ये.
हो.
नंबर दिंडीचा?
हा, चौघड्याच्या माग पाचवा नंबर.
अच्छा अच्छा अच्छा. मग तुम्हाला काय वाटतंय वारीमध्ये?
एकदम छान.
नाराज झाल्यात माऊली जरा का बरं?
नाही नाही, आमची एक माऊली चुकली हो.
चुकले तू होय.
आपण तुम्हाला हुडकून काढू, काय टेन्शन नका घेऊ.
पुढे गेली.
दिंडी पुढे गेली का? बर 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 बर, काय अडचण नाही, तुम्हाला पुढे सोडू आपली आहे रिक्षा.
माऊलीच्या दिंडीत मिक्स झाली हो.
अच्छा अच्छा, मिक्स हो द्या, काय नाही होतं बरोबर.
आलती गेल्या वर्षी.
भेटतात भेटतात. तुमची किती वारी माऊली?
दुसरी वार.
दुसरी. अरे वा, कसं काय वाटतंय वारीमध्ये मग?
एकदम छान आहे.
फ्रेश वाटतं ना? काय घरचं बिरचं ध्यान बिन होतंय का?
देवाला भेटावं.
नाही ना? बर बर. आजी, आजीचं वय किती बाबा? आजी वय किती वय?
साठ.
साठ. मला तर जरा जेस वाटतंय या, जेस वाटतंय वय नाही वाटतंय शंभर टक्के.
नाही वाटत.
आजी तुमचं वय जेस आहे या, तुम्ही काही म्हणा. किती वारी तुमची?
दुसरी.
दुसरी वय. आणि कुणी आणलं दुसऱ्या वारीत आता? ह्यांना काम नव्हतं काय, आजीला घेऊन आल्या दुसऱ्या वारीत. <laughs> तुमचं नाव काय माऊली?
माझं नाव गयाबाई घोडके, शिंदी कमठ.
आणि गाव?
शिंदी कमठ,
सिंधी का मठ कुठं आला का तो?
लातूर जिल्हा.
लातूर. लातूर, अच्छा अच्छा. म्हणजे तुमचा योगच आहे म्हणायचं सगळा टोटल. तुम्ही लई लांब बसलाय का बरं? जरा जवळ बसत जाओ. पंढरपुरापर्यंत असतो. पंढरपूरला जायचंय का नाही? जायचंय नक्की का मग घरी जायचं नाही ना? बर बर. माऊलीची पहिलीच वारी दिसती.
पहिलीच आहे.
का बरं तसं झालं या?
घरची अडचण.
हा मला कसं काय ओळखू येतं काय माहिती. हा बघा, पहिल्याच वारीत आल्यात माऊली, मग कस काय अनुभव आहे वारीचा?
चांगलं आहे.
हा परत नसता येत तुम्ही?
का आता धर, आता धरलं त्या पहिली चालू ते आता धरलं त्या व.
नाही पहिल्या वारी. हा असं कस काय मग वारीला कस काय वाटतंय?
हा,
भारी वाटतंय का?
भारी वाटतंय.
कसं भारी वाटतंय ना? मग घ्या एखादा विठुरायाचं नाव बिव काय आलाय पहिल्या वारीला तो वाहू दे, आहे का नाही माऊली? चांगलं देवाचं नाव. तुमच्याकडे आलो आता, तुमचं बी घेऊ. घेताय का माऊली? घ्या.
अयोध्येचा राम नाही, द्वारकेचा श्रीकृष्ण, अयोध्येचा राम, नागेश पाटलाचं नाव घेते, तेच माझे चारीधाम.
हा टाळ्या वाजवा माऊलीसाठी थोड्या. चला, ह्या माऊली लय खुश आहेत बरं का, पण अख्ख्या माऊलींपेक्षा त्यांचा घरचा परिसर जरा बरा आहे काय तू? हा त्याच्यामुळं काय टेन्शन दिसत नाही, आहे का नाही? बर बर. तुमचं बी गाव तीच का? अच्छा अच्छा, बर असू द्या. माऊली कसं झोपल्यात, कसं काय तुम्हाला रात्री झोपला नव्हता काय? मच्छर चावत होता काय?
तीन वाजता उठल्यापासून उठला की आम्ही तीन वाजता.
आ असू द्या, झोपल्यात.